नमस्कार मित्रांनो, Sasu-Suneche या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत modkachi bhaji. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता modkachi bhaji कशी. आजपर्यंत आपण गोड मोदक जे गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी नैवेद्य दाखवतो तेच मोदक आपण बघितले आहेत, पण आज आम्ही तिखट मोदक खोबऱ्याचे त्या modkachi bhaji करून दाखवणार आहोत. त्याची रेसिपी आपण आता बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, मीठ, जिरं, अदरक, लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो, कोथिंबीर, खोबऱ्याची वाटी, एक वाटी बेसन पीठ आणि पाच सहा कांदे. आता सर्वप्रथम आपण मसाल्यासाठी कांदा कापून घेणार आहोत. कांदा ह्या पद्धतीने कापून घ्यायचा आहे, लांब लांब, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. सर्व कांदा कापून झाल्यानंतर आपण आता एका तव्यावर तो कांदा परतवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण आता त्याच्यावर थोडंसं तेल टाकून परतवून घेणार आहोत. या पद्धतीने थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून कांदा आपला तव्याला चिपकणार नाही आणि छान पद्धतीने तो लालसर असा भाजला जाईल. अशा पद्धतीने आपण कांदा भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण खिसलेले खोबरं घालून घेणार आहोत. ते देखील लो फ्लेमवर आपण थोडंसं परतवून घेणार आहोत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक घालून घेणार आहोत. आणि जे एक टोमॅटो घेतला होता तो आता आपण कट करून घेतलेला आहे. आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे खोबरा आणि कांद्याचा, तो देखील यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर याची आपण छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण बारीक पेस्ट केलेली आहे. जास्त जाडही ठेवायची नाहीये, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण मोदकाच्या सारणासाठी लागणारा जो कांदा आहे तो आता बारीक कट करून घेत आहोत. तो या पद्धतीने आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण कांदा आता बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण जे सारण आहे ते तयार करायला घेणार आहोत. आता आपण एक तवा घेतला आहे, त्याच्यावर आपण आधी सर्वप्रथम कांदा टाकून घेतला. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे जेणेकरून कांदा आपला छान लालसर भाजला जाईल. कांदा आता छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण जे खोबरं घेतलेलं आहे ते खिसून घेतलेलं आहे ते आता टाकून घेणार आहोत यामध्ये. ते देखील छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता थोडीशी खसखस घालणार आहोत आपण त्यामध्ये.
आता चवीनुसार त्यामध्ये तिखट घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालायची आहे. चवीनुसार आता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि एक पाच मिनिटं छान असं परतत त्याला होऊ देणार आहोत. सारण आपलं आता तयार झालेलं आहे, ते थोडं गार होऊ द्यायचं आहे. आता एक कढई घेतली आहे आपण, त्यामध्ये आता आपण आम्ही तीन पळ्या तेल टाकत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण थोडासा हिंग घालून घेणार आहोत. हिंग आम्ही साहित्यात दाखवला नाही, पण आपण तो चवीनुसार घालू शकतो, म्हणजे आवडीनुसार घालायचा आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे तिखट घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालायची आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालत आहोत. हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे तिखट मसाला वगैरे आहे तो जळणार नाही. तिखट मसाला हा जो आहे व्यवस्थित तळून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालून घेणार आहोत. कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण वगैरे याची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपण यामध्ये एक टोमॅटोही घातला आहे. टोमॅटोने भाजीला चव खूप छान येते. या पद्धतीने आता मसाला बघू शकता तुम्ही आपला शिजत आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मसाला छान होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याच्या वर तेल दिसत नाही, त्या मसाल्याला तेल सुटत नाही, तोपर्यंत तो मसाला होऊ द्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये आता आपण पाणी गरम करून घेणार आहोत भाजीमध्ये टाकण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपला हा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते आता घालून घेणार आहोत. पाणी आपण गरम करून घेतलंय ते आता यातमध्ये घालून घेणार आहोत. पाणी गरम याकरता करून घ्यायचं मित्रांनो, कारण आपल्या भाजीची चव बदलत नाही. कारण आपला मसाला जो आहे तो छान तयार झालेला असतो, त्याला तेल सुटलेलं असतं आणि त्यामध्ये जर आपण थंड पाणी घातलं तर त्याची टेस्ट चेंज होते. त्यामुळे आपण गरम पाणी करून घेणार आहोत आणि ते यामध्ये घातलेलं आहे. पाणी आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे घट्ट पातळ बघून घालायचं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण.
आणि भाजीला छान उकळी फुटू द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आपण एक पाच मिनटं छान उकळी येईपर्यंत ते होऊ देणार आहे. बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता ह्याच पद्धतीने आपण पाच मिनटं भाजीला अशाच प्रकारे उकळी येऊ देणार आहोत. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मोदकांच्या पाऱ्यांसाठी आपण सारण भिजवून घेणार आहोत. ते पीठ भिजवण्यासाठी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार तिखट घालणार आहोत. थोडीशी हळद घातली आहे आपण. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पीठ आता आपण भिजवून घेणार आहोत. आता आपण पीठ भिजवून घेत आहोत.
मसाल्याची भाजी.
अशा पद्धतीने आपण मोदकासाठी जे पाऱ्या आहे त्याचं सारण आता असं घट्ट भिजवून घेतलेलं आहे. एकदम पातळही नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही भिजवायचं आहे. या पद्धतीने भिजवलं आहेत आपण. आता आपण मोदक तयार करून घेणार. या पद्धतीने आता आपण मोदक तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं आहे ते असं भरून या पद्धतीने मोदक तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे सारण भरून आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे भाजीमध्ये घालणार आहोत. भाजीला आता छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण जे मोदक तयार करून घेतलेले आहेत ते एक एक करून घालून घेणार आहोत. गॅस आता मीडियम फ्लेमवर करून आपण एक दहा मिनिटं आपली भाजी आहे ती उकळू देणार आहोत, जेणेकरून आपले जे मोदक आहे ते व्यवस्थित वाफवले जातील त्यामध्ये. अशा प्रकारे आपली modkachi bhaji तयार झालेली आहे. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आजच्या या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.